असते असते भरली सामान. काय घ्यावं लागलं तू ना घरचा सामान भरला.
धावली गई.
लर नाही बघ ना.
आली, धावली गई आली.
हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग. आज थोडा लेट झाला आहे, 7:30 वाजला आता. चाललो जिमला. मस्त सकाळ सकाळ जो यो वातावरण आहे, पक्ष्यांचा आवाज, क्रेझी. सूर्य पण आलाय आज, पाऊस नाही पडत, मस्त मोसम झालाय. तर बरं चला, पहिलाच सूर्याचं दर्शन घेऊन जिमला जाऊ, वर्कआउट वगैरे करून येऊ. दिवसाची चांगली सुरुवात आणि मस्त ब्लॉग बनवू आणि रेग्युलर असा अपडेट देत राहू. Good morning, good morning. चला आता जिमशी जाऊन येते. काल सकाळ वाईब लय भारी आहे रे. झोप पूर्ण झालेली असली ना सकाळची वाईब आहे ना, खतरनाक वाटतं. आज माझी झोप पूर्ण झाली, एकदम लवकरच झोपलो ना काल 10:30 पर्यंत. Workout done. चला आता घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, ब्लॉग एडिट करते आणि अपलोड करते 11 वाजेपर्यंत. आता 9:45 वाजला समथिंग. मस्त एकदम परफेक्ट दिवसाची सुरुवात, खतरनाक वाटते असा लवकर उठून. परफेक्ट असं लवकर उठत जगायचं, माझ्यासारखं बनू नका. लेट उठणं हानिकारक आहे शरीराला, बट लवकर उठल्यावर जी एनर्जी आहे ना बॉडीमध्ये, खतरनाक. वाव, सकाळ सकाळ जी एनर्जी फील होते ना, ती लेट उठल्यावर सगळी निघून जाते ना, पूर्ण दिवस खराब जाते. त्यामुळं जवरा लवकर उठता येईल तेवढा लवकर उठा. साधू संताही सगळ्याही सांगून गेलं का लवकर उठून जीवनाचा आनंद घेता येते. पण हल्लीचे लोक काय करतात, लेट उठतात. लवकर उठा माझ्यासारखा. 2 दिवस काय लवकर उठलाय ना, ज्ञान द्यावं लागलं वरती. लो घरा पोरीचा आंघोळ आयो गाणी बोलूया. हा?
काय झालं गाणी लावला तर न शिवाजीनगरात पाठवतस.
गाणी. शिवाजीनगर नाही पाठवला.
नाही मग मला सांगला सुभागिनी.
ऐसा आहे का?
बाय मामा बायचा पोऱ्या बोलत.
हा.
व्हिडिओ काढतोय तो. तर बरं हा काय केला त्यांनी? तर बोलतो त्याने अखर पाठवली तुम्ही, आम्ही बघली तुला बोलतो. तुम्ही काय बघली बरा? तर बोलतो बघली नाही मग ती तुला.
सगळे टीव्हीवर लागतं. गाणी बोल मग एक. चल पटकन.
हा. तुळशी बागामधी गे, तुळशी बागामधी बसली ग नायाला जनी, बसली ग नायाला. नाही ग इल चाया पाणी, नाही ग इल चाया. जतल्या ग कावरी द्यावाई, जतल्या ग कावरी.
मस्त.
जलग नदीवरी देऊ, जलग नदीवरी. नाही नंदी मधी पाणी, नाही ग नंदी मधी. पूजा केली गये नंदीची, पूजा केली गये नंदीची. धावूनी गई आली गंगा, धावली गई आली.
लर नाही बघ ना.
लावली गई आली.
चवट लाईव्हचं गाणी आमचे. भारी. हा मस्त ना. धन्यवाद धन्यवाद, thank you. जर आता मस्त रेडी वगैरे झालो न दीदीला आणायला चाललोय. ती येत होती रिक्षाला, आता बरं थांब मी येते. सगळं सामान वगैरे आणायचं आहे उद्या पाचवीचा. नाश्ता करायला येते मम्मी. नाश्ता जेवून नाही, आपला नाश्ता बाहेरचा नाही खावायचा, ओट्स खावायचा. काय ओट्स, काय ओट्स बाहेरचा खावायचाच नाही, खर्चा नाही करणे. आलो आता नाही एडिट करत बसतोय, तिला घेऊन आलो. नाण्यावाला बोलतो लाग नाही ला, मी आलो हा स्वतः माझ्या मर्जीशी, तुला त्रास नको रिक्षाला. बरं ती ब माग काय हजार झालं. आता ब्लॉग वगैरे अपलोड केला आणि मी परत काही काम करते गरम बसून, तर दीदीला घेऊन आलो, तर ती Dmartला घेऊन चालली म्हणा सोबत. तर आम्ही स्कूटीवर चाललो Dmartला. नेरूल बेलापूरला होतं का नेरूलला? नेरूलला ना, नेरूलला. चला मग जातून Dmartला आता चाललो. काहीच आवाज येते का तुम्हाला? काय माहिती आहे का, लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत दीदीला, नक्की येतील का?
रक्षाबंधनच्या.
अरे नाही येणार पैसे ते.
आमचा भाऊ.
हा? रक्षाबंधनला येणार आहेत का लाडकी? फायनली Dmartला पोहोचलो होता. काय करता? आणि काय सोना बिना घेऊन आलीस का? मग पिशवी घ्या, हाताने घ्यावं लागेल ना. हा हा, बाहेर ट्रॉली घेऊन येऊ ना आपण. खाली आयसा देता का? हा. सो पोचलो आता Dmartला. मग बघू काय सामान घ्यावं. का काय सामान आहे स्कूटीवर चालून. अरे पोचलो ना, पाऊस आला बा. अरे पोचलो मग. देव पण आमच्या सोबत आहे. ऐसा लवकर उठल्यावर होता, लवकर उठत जा. मी आधीच सांगते लवकर उठत जा. लवकर उठल्यावर देव पण आपलीच साथ देतो. हा यहाँ कदम कदम पर लाखो हसीना. Dmartला पैसे वाचतात पण आपल्याला दिसतं ना इतिहास. का गरज नाही त्या गोष्टी घेतो पहिल्या. सामान जेव्हा तर नाही इतिहास. मग काय घ्यायचं आहे? हा
मटर नाही, मटर नाही ना, वाटाणा.
हे आयसं बाहेरच्या खावत ना. लवकर उठत जा, लवकर उठत जा.
रोज.
हा, 2 दिवस उठला नाही तर सगळ्यांना शिकवायला लागले. हा, लवकर उठला एनर्जी लय बरं आहे ना. तू कधीला उठतस?
मी लवकर उठतो
5:30ला. मग आता मला 5:30ला कॉल करत जा, म्हणजे कसं 6चा 5:30.
तुला मला दिवस 7 वाजायचं तुला फोन लावताना.
दमलो बाई. आया फोन ठेवता नाही माहिती आहे का? ऐसा ऐसा शूट करताना. हा हा, येस का काल काल का येस, काल पण असतात ना.
येस.
ऐसा फोन शूट शूट करताना ऐसा यो शॉट मस्त आहे सिनेमॅटिक. अरे ही गाडी नीट चालू नाही. ऐसा परफेक्ट शॉट आहे ना. असते असते भरली सामान. काय घ्यावं लागलं तू ना? घरचा सामान भरला तू लावलं.
मग त्याचं पाहिजे.
फुल थंडा बिंडा घेतलाय काय? दमलो बाई म्हणा. यस कटाले तर सामान आलं ना, म्हणलं उभा राहिलं काटाला, टेन्शन आलं. डेटॉल कोणला तुला? शी, डेटॉल यो बी लावत असं गोरा व्हायचा काय?
मला नको.
गोरा व्हायची गरज नाही का? आमच्या बॅगलाच काहीतरी आहे. हा यो तो आमच्या हे साधा नाही ना वापरू.
मग तोच.
ह्यो काय आहे गं? खादीचा का येत असतं यांचं वेगवेगळा कलर. अच्छा, चार कलरचं चार शाबू घेतलं. आता सामान घेतला, आता बिल करतोय. दीदीच वर्षी काहीतरी आणायला गेली तर मी बिल बिल करायच्या लाईनमध्ये उभा आहे. ह्यो आवरा सामान घेतला ना, अजून जायचं आहे ना. ही लिस्ट ही यावं काहीच नव्हता, यावं होता त्याच्या नुसताच जास्त घेतलाय ना काही ना काही.
तुझा असेल त्या काढून टाक.
चीज बढ़िया है लेकिन खर्चा बहुत है. ठोकशील माणसांना. चलो काहीच नशीब आता घरात जावं लागून पाऊस गेलाय. काय खाली खाली स्कूटी आणते ना या. चला जाऊ, चला घरात डायरेक्ट. सामान घेतला, खावा बिवाला काही नाही घेतला जास्त. घरा आलो मस्त न जेवतोय. वरण भात, चपाती न भाजी बिड्ड्याची. जेवायला आता रेग्युलर व्हेजच आहे, तर याच गोष्टी जास्त दिसतील तुम्हाला. तर तुम्हाला विचार पडला असेल तुला कैसा काय बरं की जमते व्हेज. मला काही वाटत नाही तेवढा. मना नाही ठेवला ना का उपास आहे, उपास आहे. हा मग निघून जातं आरामात. उपास असल्यावर तोच मेन आहे का, विचार नाही आला पाहिजे मनात. काय मग बाहेरचा काही खावायचं? काय घेतलास तुम्ही जेवायला?
भाजी.
आवरा बाप, डायबिटीसला निमंत्रण देतोस काय? डॉक्टरनी चांगलं भात नाही जेवायचं, नाही भातच जेवतोय असतो. काय बोलशाल? काही नाही बाई. आता शाबू बघतो ना, त्याच्यावर कसं आहे 99.9 का तवरच मारते, पण तो एक आहे ना साला बोलतो तो मरच नाही. हा 1% जो आहे ना किटाणू तो का मर का नाही? सगळे औषधांना 99.9 टक्क्यापासून परत 100 झालं. मग अरे तो सामान आणायला गेलो, तो आणलाच नाही वाटाणं. हा नको तर सगळा घेतला, चिठ्ठी दाखवतोय.
अरे तुझी ती येताना जन ते जन जन या जन त्या यरला तर म्हणा ऐसा नाही किरती.
मी बोलत पुन्हा तू त्यासाठी बाजूला जाऊन बसलेलो.
त्याच्याबरोबर आवाज बसली काय?
मला काटायला आलता ते उभा राहून.
बक्षी पत्रवल्या मी जाईन, तू बाहेर उभा राहा.
चालेल, तुझा तू सांग जा, मी राहते ते हो गाडीवर ड्रायव्हर. छोटीला गिफ्ट बघा काय आलाय आता मस्त. बारक बारक बुटा बघा कसली. मी त्या दिवशी बोललो होतो नाही, तू बोलता हा ते.
नव्हताच ते सॉक्स पायान काय कितीला त्यांच्या घरा जावा लागेल.
हा, कसला मस्त. घरा जावाला धावत जाणार आहे आणि जशी काय नाही येऊ बी तर काय नॅपकिन नाही.
नॅपकिन. येऊ.
येऊ आहे का?
तुला तुला.
दाखवा ना काही नाही दिसली पोर गपचूप.
दिसली.
हा काहीच गपचूप दिसली बिसली तर नोटीस नका करू. बांगड्या बी झाल्या ना चांदीच्या. माझ्या घरशी काय आणू सांग? हा, माझ्या घरशी काय आणणार आहे माहितीये का?
त्यांना दाखवते.
माझा आवरा प्रेम देते तिला, अजून काय पाहिजे? काय देते?
बाबा पाठवली ना रील.
हा, काय पाहिजे?
फोनला म्हणा याला पाठवली
कणाची? हा,
रील.
रीलला पाठवूनच दिवस चालला ना. इस पोरीला तीच अक्कल येईल ना रील बघायची नुसती. हा,
मस्त जिया बेबी.
नुसती रील. आता जलेबीची ऑर्डर द्यावा लागतो तर त्याला सांगला ऍडव्हान्स बिडव्हान्स घे. तो बोलतो फोन करायलाच लागेल 4 वाजता. ऍडव्हान्स दे नाही तर नको दे, 4 वाजता फोन करायलाच लागेल. अजून सामान बाकी आहे तो घेतो ना आता पत्रवले वगैरे. मी ना दिदीला कामारे आमची आली ऐसा धन्यवाद मनाच्या अंतकरणापासून. आता पत्रवले वगैरे घ्यावा लागलो.
चांगल्या दिल्या ना त्यांनी.
हाँ, बहुत बढ़िया दिया है. एक बार बराबर नहीं था तो वो बोल रहा है कि अच्छा नहीं.
आता चांगल्या चांगल्या कमी करा पैसे.
<laughs> काही नाही
अजून कर.
दम दिला असता कैसा चाललेला ग्लास.
ग्लास पाण्याचा.
आणि सगळा भेटतंय ना, बर्थडे बिड्डे का सामान सब मिलता है क्या?
कितना पीस है इसमें?
बढ़िया है फिर, सब बढ़िया है.
बर्थडे.
बाल काटने आए गाइस. बाल ऐसा काटो कि बहुत बढ़िया दिखना चाहिए. बिना बाल काटे भी बढ़िया दिखता हूँ. कैसा काटेगा?
कैसा काटने का?
बढ़िया हीरो लगना चाहिए. ऐसे भी हीरो हूँ, बाल काट के और ज्यादा बढ़िया लगना चाहिए. बहुत बढ़िया. ऐसा दाढ़ी वाड़ी करना पड़ेगा क्या?
भाई, तू ऐसा है ना, इतना अच्छा हीरो है ना तू. तू रोड पे चलेगा तो क्या बोलेंगे अभी?
चरवला. <laughs>
हरवला नाही भाई, खरंच बोलतोय मी तुझ्याशी, काय खोटा बोललोच नाही अजिबात.
तरी 50 कमी देईल, टेन्शन घेऊ नको. <laughs>
तुझ्यासारखा माणूस भाई 100 रुपये जास्ती देतस, कमी देत नाही. लय भारी माणूस आहे भाई, त्याला बोलायला लागतं नाही.
चरवला 300 किती?
300.
300.
300.
जाऊ का करा?
काही तुमच्याकडे केस कापायचं किती रुपये घेतात ना? लय आम्हाला लूटमार चालली. हा, लूटमार चालली ना. तुमच्याकडे किती घेतात केस कापायचं सांगा. मैं नहीं काटा इसलिए घर में ही बढ़िया काटता हूँ ना घर पे भी.
नहीं, बिल्कुल अच्छा नहीं काटतो भाई.
अरे यार, चलो बाल काट के मिलता हूँ आपसे. केस कापून वगैरे झालं, कसा दिसतंय कमेंट करून सांगा. रोजचाच झालाय बरं की. कसा दिसतंय? चिकना का? आणि आता घरात चाललेलो बस, पण थेंब थेंब पाऊस पडतोय तर थांबतोय जरासा, गेल्यावर जाईल, नाही तर जाते घरा, असं पण फ्रेश होत आहे. सिडकोने आता ही आठवडा बाजार बंद केलेलं, आता परत भरायला लागलं. Oh my God. Mummy आमंत्रण करून दमली गाईज पक्की. हा जा अजून काय? हा, बाजार भरला जा फुल. मम्मी काला जा बाजारात जा. दमलो बाई. केस कैसा वाटतं सांग. हा, केस केस. हा, आता किती वाजलं? 7:45, 7:45 वाजलं ना? पनीर, अच्छा, पनीर भुर्जी के साथ. हा.
दाल केली.
हा? कोणची डाल?
मुगाची डाळ.
मुगाची डाल चालेल. पुन्हा ऐसा एकदम हा? तुला ये नाही का जेवण बनवता राजमा बिजमा असं भारी ऑथेंटिक काहीतरी.
मला काही नाही. काही नाही.
अरे वहीला 2 दिवसच झालं, महिना आहे, काही ना काही करी.
आज जरा घाई गडबड आहे आमची. पाचवीचा सामान सगळं लय गडबड आहे ना.
माझा वेगळा, तुझा वेगळा, असं करून.
बरोबर. आज सामान भरलाय फुल आईच्या मागं बघू शकता. आता मम्मी जेवण बनवत, अजून जेवण बनवत का झाला?
भात झालाय, डाळ ठेवली.
डाल न भात झालाय, मला चपात्या खावं लागते वाटतं. आज लवकरच झोपल मी उद्या, म्हणजे उठायचं आहे लवकर म्हणा.
माझा आजार नाही होता का?
आजा नाही होता काल रातच्या आजा आला, मी झोपाला आया आलेलो बस ना. आजा आला, बोलतो चल वरती, मग बोलतो मग वरती गेलो ना तर दोघा पण लवकर उठलेलो आज 6:30ला, 7 वाजता घरा गेला तो पुन्हा. आता परत आलतो आम्ही सामान आणायला, फुला बिला सगळी घेवाला, बट पाऊस आलाय तर थांबलो. कौशी पाऊस आला अचानक, डेंजर. घरा जाऊन छत्री आणली असती तरी का भिजत आलो असतो मी. डेंजर, लई पाऊस आलाय लय अचानक. आणि आता 10 मिनिटं झाली आम्ही थांबलो ना, अजून तवराच जोरदार आहे. फायनली आता घरा आलो, जेवते मस्त दाल भात, मस्त भाजी बनवली न. ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि तिथंशी रील वगैरे आम्ही अपलोड करू. आता मम्मी काय, बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.